नमस्कार मंडळी, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जी मंडळी ज्यामध्ये की मुली आणि मुलं ही जी भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, या वर्षी दोन हजार पंचवीस वर्षी म्हणजेच की तुम्ही बघू शकता एक एक दोन हजार पंचवीसपासून तर बारा एक बारा दोन हजार पंचवीसपर्यंतची भरती प्रक्रिया आहे टप्प्याटप्प्याने राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठीचा आज शासन निर्णय आलेला आहे. आता बघा, तुम्हाला भरतीची आणखीनही एक संधी मिळणार आहे आणि त्यामध्ये खूप सारे पदभरती या ठिकाणी होणार आहे. गृह विभागातर्फे हा शासन निर्णय आलेला आहे आणि महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीचा हा शासन निर्णय आलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विश विभागातील शिपाई भरती लवकरच होणार आहे. बघा, जी पोलीस शिपाई आहेत यांचे एकूण बारा हजार तीनशे नव्याण्णव पदं आहेत. त्याचबरोबर सशस्त्र शिपाई यांचे दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदं आणि कारागीर शिपाई यांचे पाचशे अस्सी पदांची पदभरती आता लवकरच होणार आहे. आता याची शेवटची तारीखसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कशा राहणार आहे ही पदभरती, कशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे, सर्व काही माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. कारण की हा शासन निर्णय जो काढण्यात आलेला आहे हा मान्यता देण्याबाबतच काढलेला आहे. गृह विभाग गृह विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील जे कारागृह शिपाई आहेत या संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मान्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास मान्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे बघा, या दोन वर्षात जे पदं रिक्त होणार आहेत दोन हजार चोवीस बघा, म्हणजेच की एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार चोवीसचं पूर्ण वर्ष आणि दोन हजार पंचवीसचं पूर्ण वर्षातील जे काही रिक्त पदं होणार आहेत या संवर्गातील सशस्त्र पोलीस, त्याचबरोबर पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई यांचे जे पदं रिक्त होणार आहेत या दोन वर्षामध्ये ते भरण्याची परवानगी देण्यात आलेली आहे.
शासन निर्णय बघा काय देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्याकरिता उपलब्ध होणार आहेत. या पदांचा जो तपशील आहे तो खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. बघा, एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदं रिक्त होणार आहेत या दोन वर्षांमधून आणि ते पदं भरण्याकरिता आता लवकरच भरती निघणार आहे. पदनाम आहे पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव पदं आहेत. पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस पदं आहेत. त्याचबरोबर बॅट्समन पंचवीस पदं आहेत. त्याचबरोबर सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदं आहेत. कारागृह शिपाई पाचशे अस्सी पदं, एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदं या ठिकाणी भरणार भरणार आहेत आणि लवकरच ही पदभरती होणार आहे, सुरू होणार आहे. बघा, वित्त विभागाचे संदर्भ क्रमांक एक येथील तीस नऊ दोन हजार बावीस रोजी शासन निर्णयान्वये ज्या प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध मंजूर अंतिम मंजूर केले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील शंभर टक्के रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील उपरोक्त नमूद पंधरा हजार सहाशे एकतीस पदे शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात येत आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार बावीस व दिनांक एकवीस अकरा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीसची प्र भरती प्रक्रिया घटक स्तरावरून राबवण्यात तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर सन दोन हजार पं बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. एक गोष्ट इथं लक्षात घ्या, तुम्ही काय सांगितलं आहे त्यांनी इथं दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदांची विहित कमाल वयो वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करता येणार आहेत. बघा, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीही पोलीस शिपाई भरतीप्रमाणे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकडून साडेचारशे रुपये व मागास प्रवर्गातील उमेदवारांकडून तीनशे पन्नास इतके परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरिता खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर इथं बघा, प्रस्तुत भरती प्रक्रियेअंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात येत आहेत. सदरू परीक्षा परि पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना आदेशानुसार पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरिता पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्रक निर्गमित करावे. भरती सदरची भरती प्रक्रिया पारदर्शी राबवण्यासाठी व संनियंत्रण करण्याची पूर्ण जबाबदारी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांची राहील. परीक्षा संदर्भात आक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधानमंडळ कामकाजाविषयक बाबी उद्भवल्यास त्याची जबाबदारी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांच्या अधीनस्थ संबंधित घटक गट प्रमुखांची राहील. तर बघा, अशा प्रकारे पदभरती ही लवकरच होणार आहे आणि त्यांची परीक्षा किंवा मग त्यांचा जे काही निवड पद्धती आहेत ते महासंचालक पोलीस यांच्यातर्फे होणार आहे. म्हणजेच की एकूण पंधरा हजार पदं ही खूप मोठी भरती या ठिकाणी होणार आहे. आता हा शासन निर्णय आलेला आहे, लवकरच याबद्दलचं जे काही जाहिरात आहे ते लवकरच आपल्याला मिळणार आहे. तर तुम्ही ध्यान द्या, लक्ष द्या आणि या पदभरतीचा जे काही तयारी करणारे मुलं मुली आहेत पोलीस शिपायांची पदभरतीसाठी, तर त्यांनी आवर्जून याकडे लक्ष द्या आणि जाहिरातीची लवकरात लवकर जाहिरातीकडे लक्ष देण्यात यावे. म्हणजेच की काय की हा GR आलेला आलेला आहे आणि लवकरच ही पदभरती सुरू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.